देवएक्स फिटनेस जिमचे भव्य उद्घाटन. नाशिकला मिळाली अत्याधुनिक आरोग्य सुविधा. नाशिक शहरातील तरुणांसाठी आरोग्य आणि तंदुरुस्तीचा नवा अध्याय सुरू करत देवएक्स फिटनेस जिमचे भव्य उद्घाटन एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी उत्साहात पार पडले. आधुनिक उपकरणे, प्रशिक्षित प्रशिक्षक व विविध सुविधांनी सजलेली ही जिम शहरातील फिटनेस प्रेमींसाठी आकर्षण ठरणार आहे. या उद्घाटन समारंभाला राज्यातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. शिक्षण मंत्री दादाजी भुसे, क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, शिवसेना उपनेते विजय आप्पा करंजकर, अजयजी बोरस्ते, संपर्क प्रमुख विलास अण्णा शिंदे, राजू आप्पा लवटे आणि महानगर प्रमुख बंटी भाऊ तिदमे यांच्या हस्ते जिमचे उद्घाटन संपन्न झाले. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना उपमहानगर प्रमुख शिवाभाऊ ताकाटे यांनी केले होते, तर अक्षय कुमावत व सोहम अन्सारी यांनी संपूर्ण सोहळ्याचे नियोजन पाहिले. यावेळी मान्यवरांनी तरुण पिढीने शारीरिक तंदुरुस्ती व आरोग्याला प्राधान्य द्यावे असे आवाहन करत फिटनेसचे महत्त्व सांगितले. देवएक्स फिटनेस जिममध्ये cardio zone, strength training, personal training, yoga, Zumba यासह अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असून तज्ज्ञ प्रशिक्षकांकडून मार्गदर्शन दिले जाणार आहे. नाशिककरांना आरोग्यदायी जीवनशैलीकडे प्रेरित करणारे हे नवे फिटनेस केंद्र ठरणार असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. पत्ता: Sun City Complex, second floor, Jamkar Mala, Takli road, jail road, Nashik road. नाशिककरांना आता जागतिक दर्जाच्या फिटनेसचा अनुभव आपल्या शहरात मिळणार असून तरुणाईसाठी ही जिम एक उत्कृष्ट प्रेरणास्थान ठरणार आहे.
आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणामध्ये या राज्याचे आदरणीय मंत्री दादाजी भुसे दादाजी भुसे साहेब यांच्या शुभ हस्ते आज आमच्या देवएक्स या फिटनेस जिमचं आज उद्घाटन झालेलं आहे. आणि त्याप्रसंगी मी अक्षय आणि आमचा सोहम आणि सर्व ह्या परिवाराचं मनापासून अभिनंदन करतो. आज या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्वांचे लाडके नेते सन्माननीय नगरसेवक दिनकर आप्पा आढाव, सन्माननीय माझे दुसरे नेते आदरणीय दिनकर आप्पा आढाव, आमचे बंधू कुलदीप आढाव आणि जाधव सर आहे, सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेबराव आहे, धनुभाऊ लोखंडे आहे, आमच्या सन्माननीय आदरणीय नगरसेविका आमच्या मातोश्री रंजनताई बोराडे याही या ठिकाणी आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा जिमचा उद्घाटन सोहळा पार पडला. खरं तर प्रत्येकजण आज स्वतःच्या फिटनेसची काळजी करतो आणि प्रत्येकजण स्वतःच्या फिटनेसची काळजी करता करत असताना कुठं चांगलं मार्गदर्शन मिळेल आणि कुठे खऱ्या अर्थानं आपलं शरीर सुदृढ होईल याकडे प्रत्येकाचं लक्ष असतं. आणि त्याच माध्यमातून खरं तर आमच्या देवएक्स या जिमचं उद्घाटन झालंय आणि देवएक्स या जिमच्या माध्यमातून मी खऱ्या अर्थानं जिम प्रेमी प्रेमींना, सर्व ज्यांना फिटनेसची आवड आहे या सर्वांना मी विनंती करेन का खऱ्या अर्थानं तुम्ही इथं आल्यानंतर ज्या पद्धतीने या ठिकाणी सर्व जिमच्या काही मशिनरीज आहेत, जिमच्या जे काही सर्व इक्विपमेंट्स आहेत, ज्या पद्धतीने हे फ्लोअरचं मॅनेजमेंट आहे ते अतिशय सुंदर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं ह्या जिमचे जे काही ट्रेनर आहेत ते अतिशय अनुभवी आणि चांगल्या दर्जाचे आहेत. त्यामुळं निश्चितच जेल रोड आणि या संपूर्ण परिसरामध्ये जेल रोड आणि या संपूर्ण परिसरामध्ये ह्या जिमच्या माध्यमातून चांगले मुलं घडतील आणि ह्या जिमचा जिमचा जो व्यायाम करणारा वर्ग आहे तो ह्या जिमला मिळेल. आणि निश्चितच भविष्यामध्ये या जिममध्ये तयार झालेला या जिममध्ये तयार झालेला एखादा विद्यार्थी, या जिममध्ये तयार झालेला एखादा पैलवान, या जिममध्ये तयार झालेला एखादा चांगला शरीरयष्टा हा निश्चितच ह्या महाराष्ट्र स्त्री जरी झाला तरी आपल्याला खऱ्या अर्थानं ह्या जिमचं कौतुक करावं लागेल. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून ह्या जिमला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि आपल्यालाही सांगतो, तुम्हाला सुद्धा जिमची गरज आहे, त्याच्यामुळे आपण सर्वांनी जिम केली पाहिजे. आणि आम्ही तर थोडी थोडी करतो, पण ताई जास्त करू यावेळेस आणि चांगल्या पद्धतीने सर्वजण ह्या जिमचा आनंद घेऊ. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. तर आज आपण बघू शकतो देवएक्स फिटनेसचे उद्घाटन समारंभ मोठ्या थाटामाटात झालेला आहे. तर आपल्यासोबत देवएक्स फिटनेसच्या संचालिका तेजश्री मॅडम आहेत. तर आपण जाणून घेऊया की महिलांसाठी त्यांनी कोणते कोणते उपक्रम इथे ठेवलेले आहेत, तसेच कोणत्या प्रकारचे जिमचे साधने इथे आहेत. तर आपण त्यांच्याकडनंच अधिक माहिती जाणून घेऊया.
मी तेजस्वी परदेशी. आम्ही अ, महिलांसाठी इथे स्पेशल लेडीज ट्रेनर ठेवलेले आहेत आणि महिलांसाठी आम्ही स्पेशल सिस्टीम आहे. त्या त्याचनंतर महिलांसाठी आम्ही इथे मेडिकल इमर्जन्सी वगैरे पण ठेवलेले आहेत. त्यांच्यासाठी स्पेशल आम्ही चेंजिंग रूम सेक्शन वगैरे ठेवलेले आहेत महिलांसाठी. त्यांच्या स्पेशल बॅचेस पण आहेत महिलांसाठी, सेपरेट बॅचेस आहेत महिलांसाठी. एवढ्या आम्ही सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
तसेच आपल्यासोबत आहेत सोहम अन्सारी सर आणि अक्षय कुमावत सर. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की आजच्या या आधुनिक युगामध्ये वाढती फिटनेस आणि वाढते आपले धावपळीचे युग, त्यासाठी तुम्ही युवकांना काय संदेश द्याल?
कळत नाही की काय संदेश द्यावा. फक्त मी एवढंच सांगेल की जिम ही खूप वेगळी बनवली आहे, काहीतरी वेगळं द्यायचा प्रयत्न केला आहे. नाशिक शहरासाठी काहीतरी वेगळं द्यायचा प्रयत्न केला. ज्या मशिनरीज पूर्ण नाशिकमध्ये कोणाकडे नाही त्या मशिनरीज मी इथं दिल्या. नाशिकमधला एकमेव ऑलिम्पिक बार, जो ओरिजिनल ऑलिम्पिक बार, तो आम्ही इथं प्रोव्हाइड करायचा प्रयत्न केला. ॲथलीटसाठी ज्या स्पोर्ट्समध्ये लोकांना इंटरेस्ट आहे त्यांच्यासाठी आम्ही तो सगळ्या गोष्टी अवेलेबल करून दिलेल्या आहे. चांगला मोठा प्लॅटफॉर्म देण्याचा द्यायचा विचार केला आहे. आणि ज्या बाहेरच्या ज्या युगात तुम्ही बघता आता बाहेर खूप अवॉइड अवॉइड तुमची काही पण फीस घेता, काही देता, आम्ही कमी वाजवी दरात सगळ्या फॅसिलिटी त्यांना द्यायचा प्रयत्न देवएक्स फिटनेसतर्फे करतोय. आणि आमचा एकच मोटिव्ह आहे, जॉईन the revolution, काहीतरी वेगळं करा, तुम्ही रेव्होल्युशनमध्ये साथ द्या, हेच आमचं मोटिव्ह आहे.
तर आपण बघू शकतो की नाशिकमध्ये पहिल्यांदाच अशा आधुनिक मशिनरीचा उपयोग त्यांनी केलेला आहे. तर या मशिनरीचा उपयोग कशा प्रकारे करणार आहे त्याबद्दल आपण अधिक माहिती सरांकडनं जाणून घेऊया.
मॅम, मी खूप साऱ्या वेगवेगळ्या मशीन आणल्या, म्हणजे आता हाय क्रॉस अँड क्रॉसफिटसाठी लोक खूप जास्ती धाव घेत आहेत, त्यामुळे मी झिरो ट्रेडमिल्स आणलेलं आहे, एअर रोवर, एअर बायसिकल, त्याच्यानंतर एअर स्किंग रोवर्स आणलेलं आहे. खूप जास्ती क्रॉसफिटचं सेक्शन आम्ही वरती बनवलेलं आहे. खूप साऱ्या चांगल्या पद्धतीची बायोमेकॅनिक्स चेक करून वन टू वनचे रेशोजच्या मशीनच आम्ही इथं अवे अवेलेबल केलं आहे. प्लस माझ्या कोणत्याही मशीनमध्ये फिफ्टी पर्सेंटचा रॅक नाही, वेट रॅक नाही, माझ्याकडे फक्त हंड्रेड के जीचा वेट रॅक आहे. ते कोणत्याही ना म्हणजे कोणत्याही मशिनरीजला येत नाही. माझ्याकडे बाराशे किलोपर्यंत फक्त डंबेलचा रॅक आहे, डंबेल सेक्शन आहे. प्लस माझ्याकडे चौदाशे किलोचं फक्त युरेथेन प्लेटचं सेक्शन आहे. प्लस त्याच्यानंतर वेगळं डम आपण स्क्वॉटसाठी आणि डेडलिफ्टसाठी ज्या रबर प्लेट्स यूज करतो त्याच माझ्याकडे सहाशे किलो आहे. म्हणजे कोणालाही काही गोष्टींची कमी पडणार नाही याचा आम्ही पूर्णपणे लक्षात ठेवून त्यांना आम्ही प्रोव्हाइड करायचा प्रयत्न करतोय.
नव्याने सुरू होत असलेल्या देवएक्स फिटनेस या दालनाचा आज शुभारंभ झाला. शुभारंभ शिवसेना सचिव भाऊसाहेबजी चौधरी साहेब यांच्या हस्ते दुपारीच पार पाडला. नाशिक शहरातील विविध क्षेत्रातील सर्वच मान्यवरांनी इथे येऊन भेटी दिल्या, त्यांनी आम्हाला शुभाशीर्वाद दिले. मी आपल्या मार्फत सर्वांना विनंती करतो की अतिशय प्रशस्त अशी जिम आहे, आपण सर्वांनी एकदा येऊन इथे जिमचा लाभ घ्यावा व मी अक्षय व सोहम यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
पुढे कुठे तरी जा, काहीतरी करा आणि काहीतरी वेगळं करा, जगा वेगळं करा. त्याच्यासाठी म्हणजे एकदम चांगली प्रेरणा देण्याचं काम म्हणजे माझ्या मोठ्या बहीण म्हणजे तेजस्वी ताई यांनी मला पूर्णपणे पाठिंबा दिला. त्याच्याही स माझ्यासोबत एकदम खंबीरपणे उभा राहणार म्हणजे माझा मित्र, माझा भाऊ, माझा सखा म्हणजे अक्षय हा माझ्यासोबत कायम उभा आहे. आणि स्टार्टिंगपासून आत्तापर्यंत या दोघांनी मला खूप हेल्प केली आणि आजपर्यंत आम्ही तुम्ही देवएक्स फिटनेस बघताय त्याच्यात फक्त फक्त मोठा वाटा म्हणजे फक्त फक्त मॅमचा आहे, बाकी कोणाचाच नाही, एवढंच फक्त बोलेल.
ये ना भाऊ, अरे ये ना म्हणजे लगेच लगेच
ठिकाणी अक्षय आणि सोहम यांनी अतिशय आधुनिक प्रकारचे साहित्य असलेली जिम या ठिकाणी सुरू केलेली. खरे म्हणजे जागा अतिशय सुंदर आहे, स्पॉट अतिशय सुंदर आहे, जिमचं साहित्यसुद्धा अतिशय आधुनिक आहे आणि आज खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीनं शरीराचे ठेवण ठेवण्याकरता आज जिमची गरज निर्माण झालेली आहे. या ठिकाणी राजसेठ राठोडसुद्धा उपस्थित आहे. त्यांचे वडील हे वयाच्या ऐंशीव्या वर्षीसुद्धा माझ्याबरोबर जिमला येत होते, फिटनेस पॉईंटला तरण तलावाजवळ. आणि म्हणून खऱ्या अर्थानं प्रत्येकाला जिमची आवश्यकता आहे. एक चांगल्या प्रकारची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्यामुळं मी खऱ्या अर्थानं सोहमचं आणि त्याचप्रमाणे त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या किरणचं सुद्धा मनापासून कौतुक करतो. सर्वांनी याचा आणि त्यांनी खऱ्या अर्थानं फीजसुद्धा अतिशय वाजवी ठेवलेली की जेणेकरून लोकांना सुद्धा ह्या भागातील, ह्या परिसरातील लोकांना ती परवडेल. आणि म्हणून या जिमचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि आपली प्रकृती ही सुदृढ ठेवावी. प्रत्येकाला जिमची आवश्यकता आहे हे मी आवर्जून या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपल्या ह्या उपक्रमास शुभेच्छा देतो. निश्चितच चांगला असा उपक्रम आपण या ठिकाणी घेतला, त्याबद्दल धन्यवाद.
फिटनेस, आज देवांश फिटनेसचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करते. आणि अक्षय आणि सोम यांनी ह्या भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने जिम उपलब्ध करून दिली आणि त्यांचे मार्गदर्शक आमचे भाचे किरण कुमार परदेशी, आणि खरोखर मी त्यांच्या मनापासून आभार मानते की एक माझ्यासारख्या एक शेतकरी कुटुंबातल्या एक महिलेच्या हस्ते त्यांनी उद्घाटन केलं, त्याबद्दल सोम आणि अक्षय त्यांचं मी मनापासून आभार मानते आणि त्यांना मी शुभेच्छा देते. जय.